दाखव वॉच बघू दे. हा.
कोणी घेतला?
माझ्या दर्श. हा हा, येस, करेक्ट करेक्ट. मम्मीने घेतलं. दुसरा गिफ्ट पप्पाने घेतलाय. You are happy? Yes. माझा केटी पाय छान.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Patil Darsh Family Oman. तर आज आहे दर्शचा वाढदिवस. आज म्हणजे उद्या आहे. तर आत्ता माझ्याकडे वाजले साडेनऊ, म्हणजे इंडियाला झाले अकरा वाजले, अजून एक तास आहे म्हणजे. तर त्याची मी सर्व तयारी करतोय. जस्ट आता चालू आहे, कपडे चेंज केले, फ्रेश झालोय आणि पहिला हातामध्ये वस्तू घेतली ती म्हणजे बलून.
सचिनने फुगवता फुगवता दोन फुगे अटॅक केली समोर पण आम्ही.
समोर
हा, बस झाले पाच.
दोन तिथे पाहिजे ना, एक एक
बाबू, इथं समोरच फक्त डेकोरेशन करू, जास्त नको फक्त. हं?
इथे ना, बरोबर ना?
हं, तिकडं बरोबर आहे ना? पप्पांनी दर्शला दर्शच्या फोटोची प्रिंट काढायला सांगितलेली, कलर प्रिंट, आणि मला बोललं माझ्याकडून त्याला गिफ्ट दे. हे बलून लावलेत. हॅपी बर्थडेचा वरती पोस्टर आहे. नंतर ही त्याच्या मामाची आठवण, मामाने सगळे दिला नाही भाच्याला. हे कॅप्चर केलेले त्याचं काही छोटे छोटे मुवमेंट आहेत, अजून आहेत बरेच. तर हे त्याच्यानंतर इथे दोन बलून ठेवलेत आणि बस. त्याला चिप्स खूप आवडतात ना, लेस, तर त्या असं ठेवलंय. आणि ही स्वीट आहे ती आजोबांनी दिले दर्शच्या. ही चॉकलेट्स घेतले. त्याच्यानंतर इथे केक आहे. हे त्याला टोपी घेतली. ही त्याला फ्रेश फुलं आणलेली, कनेरीची आहेत, आपल्या गावाला असतात तशी. आणि हे आणखीन काही फोटो आहेत बरेच. आणि ह्या एल ई डी कॅन्डल्स आहेत. आणि ही एक त्याच्या पा पाच नंबरची कॅन्डल्स आहे, कारण माझ्या दर्शला आता पाच वर्ष पूर्ण झाले. आणि पप्पा बघा काय करतंय. पप्पा तुला काळोखातून काय दिसतं का नाही? <laughs> केक म्हणजे आम्ही त्याला पेस्ट्रीज घेतले छोटी छोटी. केक आम्ही ऑर्डर नव्हता केलेला, केक असतात तिथे, सिम्पल पण मस्त.
चला, सचिन आणा गेले. Okay, open the door, open the door. Okay, open open. Okay, काय आहे? काय आहे?
दोन मिनिट बस.
काय आहे? काय आज? काय आहे? काय आहे आज? तुला लाजतोय का? अरे बाबल्या, लाजतो का? आज कोण आला होता मला सांग? आज कोण आला होता? हं? हा, माझी दर्शुली आली होती, माझा फायटर आला होता.
नीट बसायचं बच्चा. आठवण येते लहानपणाची? कोणाकोणाचे फोटो आहे?
हे बघ, हे हे कोणाचे? कोण आहे? कोण आहे तो? तू आहेस?
तू आहेस.
अच्छा, हा, हे तुझे कॅप्चन केलेले आहेत मुवमेंट. मामूनी केला नाही तर विरल मामूनी ते माझ्या सोनूला पाठवला नाही. ठीक आहे, ओके. हे तुला आवडलं का? चांगलं वाटलं तुला? तुझी रिॲक्शन काय नव्हती, सिम्पलच होती. म्हणजे तुला नाही आवडलं का? बाप्पा पाडणार.
बलून घ्या हातामध्ये.
हा, तुला कॅप ती बघ, बर्थडेची तुझी टोपी आहे बघ, हे बघ, घाल ती. सचिन त्याला टोपी घाला बघ उद्या. हा, इंडियाचे साडे दहा, इथले साडे दहा वाजले मस्कतला, म्हणजे बारा वाजले.
मम्मीकडे बघ.
Hi birthday boy.
चला, पहिले रिंकू आरती करते दर्शला. टाइम झालेला आहे. इंडियाला बारा वाजलेत, आमच्याकडे साडे दहा.
काय देऊ लागलं? पप्पी देऊ.
दर्श माझा पाच वर्षाचा झाला.
हॅपी बर्थडे. माझं चिनू मिनू. चला, केक कापायला आहे. दर्शू केक कापतो. केक नाही कापत आहे, पेस्ट्री नाही कापत आहे, चम्मचने फक्त हे करतोय. ओके.
बर्थडे बॉय दे त्याला.
असं करायचं आहे.
चल घे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Darsh, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Darshu, happy birthday to you. बस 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 बस.
बस आता बरं.
दर्शला केक भरपूर आवडतो. Happy birthday. Small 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 small. Thank you.
Thank you.
Darsh माझा आता पाच वर्षाचा झाला, मोठा बाबू झाला आता आमचा.
गिफ्ट गिफ्ट घेऊन येतो दर्शचा, ठीक आहे?
हा, सावकाश सावकाश.
पहिले हे गिफ्ट दे.
हा, माझ्या दर्शला वॉच पाहिजे होती. कधीपासून म्हणत होता मला, मम्मा वॉच पाहिजे, पप्पा वॉच घे, पप्पा वॉच घे. पण म्हटलं चला आता पाचव्या बर्थडेला आपण देऊया. तर दर्शला घेतलं. दर्श, तुला कशी वाटली आधी मला सांग. तुझी केस कोणी हात भरले तशी ना जरा टिश्यू पण आहे.
दाखव आता इकडे पुढे, पुढे दाखव इकडे. कोणी घेतला?
कोणी घेतलं दर्श? कॅमेऱ्याला दाखवतो. दाखव वॉच बघू दे. हा, माझ्या दर्श.
कोणी घेतला?
हा हा, येस, करेक्ट करेक्ट. मम्मीने घेतलं. दुसरा गिफ्ट पप्पाने घेतलाय. You are happy? Yes. माझा केटी पाय छान.
तुला पाहिजे होता ना? तिकडे वरती बघायचं. कोणी दिला?
हा, पप्पाचं मोठं गिफ्ट आहे. खोल चल.
आवडला तुला?
तुला आवडलं? दर्शला माझ्या बऱ्याच इकडे सिस्टमच आहे. पार्कमध्ये वगैरे सगळीजण ही स्कूटी चालवतात. माझ्या दर्शला कधीपासून पाहिजे होती. गेल्या वेळेस त्याला सायकल पाहिजे होती, ती जर सचिनच्या सगळ्या फ्रेंडनी दिली. आम्हाला घ्यायची होती, पण आमचं घ्यायचं <laughs> वाचलं त्यावेळेस. स्कूलला तुला अलाव नाही ना वॉच? वॉच आणतात? ओके, मग तो पण घे. दर्शच्या साईजचा मिळतच नव्हता. बराच वेळा मी ट्राय केला बरेच, <laughs> पण नव्हता मिळत. आपण थोडा त्याला लूज होतोय.
मला पण नेणार का मार्केटमध्ये? लुलूला वगैरे असं घेऊन जाणार?
Right right right, slowly slowly.
ride मला अशी नेणार का डबल seat? तिकडे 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 त्या साईडला जा, त्या साईडला जा. फक्त पुढं चालवायची.
पुढे पण बघायचं.
दर्शूचे फोटो बघते.
विंडोतून बघतोयस. हे काय हे काय काय करतोय काय करतोय?
मामू भूत आहे.
हा ना, हे काय करतोयस तू? नाकात काय करतोयस?
<laughs> मामाने काय लिहिलंय रे खाली?
आणि हा इकडे काय लावलंय?
Billion dollar pose.
हो,
Okay.
हे कोण आहे? तुला उचलून घेतले?
पोरींचा लाडका दर्शू.
हम्म.
हे मुंबईला विरारच्या रूमवरती त्या बाजूच्या शेजारणीत भैया.
हा काय करतोय?
हम्म बर्थडे बॉय वर्क टाइम चालू होता मामाच्या लॅपटॉपवरती.
कोणाची चष्मा लावलाय तू? अच्छा, हे काय केलंयस?
हम्म दर्शची माझ्या अजूनही सवय गेले नाही, सगळे स्टिकर लावतो तोंडाला.
Wakanda.
Wakanda forever. <laughs>
कोण तू वकांडा आहेस? काय बोलतोय? हे काय?
Thug life.
हं?
सगळे गेले कोमात, बाबू मात्र जोमात. हा हा बघा आधी पिक्चर. <laughs> हा फ्युचर फेडरर.
हे काय करतोयस?
हा अरे बस बस, पाग येत आहे मामाला मानवतोय ना मामूला. हम्म.
उलटा
ह्याच्यात काय करतोयस? ह्याच्यात काय करतोयस?
रडतोय.
रडतोयस का?
जबरदस्ती वाला सेल्फी घेत होता मामा, जेव्हा लिहिलंय
असा करतोय.
जबरदस्ती वाली सेल्फी.
हा काय करतोयस? नाल्या
हा नळी नळी खातय. हा का मामा पण काढून, दर्श पण काढू होता तेव्हा.
काल्या काल्या होता. हा काय करतोय?
हम्म.
हात होते तेव्हा.
दात होते?
हो दा बेस्ट जात होते.
दात दिसले त्याला, दात होते बोलतो.
अरे हा माझ्या दर्शूचे जात होते, आता गेले.
होते याच्यात आहेत बघ, हात लाव.
हा ह्याच्यात आहेत आता, काय नाहीत आता. दाखव.
आता दाखव दात.
वरचे गेले नाही, ते आहेत. आणि ही झमकुडी, ही पडद्यामध्ये आंघोळ करून आल्यावर झमकुडी लपले विरारच्या रूमवरती आंघोळ करून आला होता.
हे काय करतोयस? काय करतोयस?